आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी ओळख क्रमांकासाठी आजपासून विशेष मोहीम होणार सुरू, तर तालुका कृषी अधिकारी पुष्पराज खाते यांचं आवाहन. राज्यभरातील 70% वीज ग्राहक होणार बिलमुक्त, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनी वर्षभर वीज उपलब्ध होणार. शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, सरकारच्या आश्वासनावर पंजाबराव पाटील यांचा हल्लाबोल. तिजोरीवर कल्याणकारी योजनेचा भार, तर आर्थिक पाहणी अहवाल आर्थिक विकास दर 7.3% राहण्याचा अंदाज. शेतकऱ्यांना भाववाढीची आशा, पण कापसाच्या साठवणुकीमुळे आरोग्य धोक्यात. भाववाढीने आशेनं अजूनही शेतकऱ्यांना घरातच कापसाची साठवणूक केली आहे. साठवणुकीमुळे आरोग्याचं संकट उभं राहिलेलं आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडत आहे. सोयाबीन खरेदीची मुदत वाढीसाठी प्रयत्न करू, मुख्यमंत्र्यांच्या वराती मागून घोडे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत वीज मिळणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना सोलार वीज. निवडणुकीतील कर्जमाफीचा शब्द सरकार पाळणार का? शेतकऱ्यांच्या 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफीसाठी सरकारमधील एक गट आग्रही आहे, तर 10 मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होण्याची दाट शक्यता, तर शेतकऱ्यांना आज कर्जमाफी होण्याची शक्यता. आमचं सरकार आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असं राज्य सरकारमधील प्रमुख नेत्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठणकावून सांगितले होते. त्यामुळे निवडणुकीतील कर्जमाफीचा हा शब्द आता सरकार पाळणार का, असा प्रश्न महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पडलेला आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफीसाठी सरकारमधील एक गट आग्रही असल्याचं समोर आलेलं आहे. उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान द्या, सुधीर मुनगंटीवार यांचा राज्य सरकारवर टीका. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकार टाळणार का? शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणीचा नियम लावणार? शेतकऱ्यांना दिलेला कर्जमाफीचा आश्वासनाचं भवित्व अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट होणार आहेत. मात्र सरकारने लाडक्या बहिणीच्या योजनामध्ये केलेला विलंब पाहता शेतकरी आता संभ्रमामध्ये आहे. लष्करी आळीपुणे धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झाले, परंतु पंचनामा न केल्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. यावेळी निवडणूक होती, तसेच पिकांची काढणी झाली होती. राज्य सरकारला प्रस्ताव देऊन अधिकाऱ्यांना ते मंजूर केले नाहीत. त्यामुळे राज्य सरकार धान उत्पादक प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदत देणार का, असा प्रश्न आमदार सुधीर मुनगंटीवार यांना उपस्थित केला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 733 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपयांचा निधी आला? यामध्ये राज्यातील 5 विभागांमधील 22 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. खरं तर नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा पंचनामा करून याबाबतचा प्रस्ताव जिल्हास्तरावर आणि जिल्हास्तरावरून हा प्रस्ताव विभागीय आयुक्ताकडे आणि पुढे विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार कोकण, नागपूर, अमरावती, पुणे आणि नाशिक विभागातील शेतकरी मदतीचे पात्र ठरले आहेत. या शेतकऱ्यांना थेट लाभापा हातरण्यास प्रणाली बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे. कर्जमाफी कधी परतफेड थंडावली. राज्य शासन आश्वासन दिल्यानंतर कर्ज भरण्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. पोंभुर्णीतील शेतकऱ्यांना 2 कोटी 21 लाख रुपयांची मदत मिळणार. उद्योगमंत्र्यांचं सभागृहामध्ये उत्तर. मुनगंटीवारांचा तारांकित प्रश्न. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आमदाराची चुप्पी, तर शेट्टी यांचा आरोप. शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करून सुद्धा शेतीमालाची खरेदी झाली नाही, अग्रिम शेतकऱ्यांना मिळाला नाही असे अनेक प्रश्न असताना विधानसभेत परभणी जिल्ह्यातील आमदारांना चुप्पी साधली आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आता या आमदारांना शेतकऱ्यांना प्रश्नी जाब विचारणार असल्याची माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. त्या वाटेवर डोळे, तर शेतकरी कर्जमाफी कधी, काय सांगतात परतफेडीचे आकडे. सेवा सोसायट्यामध्ये बँकाही आर्थिक कोंडीत येणार, तर बँकांची वसुली बाधित. शासनाच्या तिजोरीवर काही योजनेमुळे ताण पडला आहे. यातच मध्ये आता कर्जमाफीची चर्चा शेतकऱ्यांमध्ये असल्याने पीक कर्जाची वसुली बाधित झालेल्या जिल्हा बँकांसह काही बँकांची आर्थिक कोंडी होत आहे. उत्पादनापैकी 25% तुरीची खरेदी होणार, तर दूध जिल्ह्यामध्ये प्राथमिक उत्पादकता चांगली, खरेदीला प्रारंभ होत नसल्यामुळे खाजगी बाजारात आवक वाढली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ठाले तडीपार. डोणगाव पोलिसांनी सोडले हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तिघे तडीपार. नव्या योजनेवर फुले आदींच्या कामांना गती, तर प्रथमच आमदार झालेल्या प्राधान्य मिळणार. खोक्या भोसल्यांच्या घरात सापडले शिकारीचे साहित्य, वन विभागाकडून झडाझडती, तर दोरीवर वाळत टाकलेलं मांसही जप्त. सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर 50 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार, पणन मंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. ठिबक शेततळे अवजारे अनुदानाला सरकारची कात्री, पीक विम्याचे तोकडी भरपाई. कापूस आणि तूर खरेदीच्या फडणवीसांना विधिमंडळामध्ये दिली माहिती, भावांतर देतील का? खरं म्हणजे सीसीआयची कापूस खरेदी केंद्र नोव्हेंबरपासून सुरू करण्याची मागणी शेतकरी करत होते, परंतु राज्य सरकारने डिसेंबर महिन्यामध्ये खरेदी केंद्र सुरू केले होते. यामध्ये बहुतांश खरेदी केंद्रांना गुणवत्तेच्या निकषाची आडकाठी करत कापसाची खरेदी नाकारली होती. 14 मार्चपासून 3 दिवस अवकाळी पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख देवेंद्र कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. आठवड्याच्या आत ई-केवायसी न केल्यास मोफत धान्य होणार बंद. कर्जमाफीच्या घोषणेकडे शेतकऱ्यांचे डोळे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शब्द खरा ठरणार का, याकडे इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. निवडणुकीपूर्वी ladki bahin योजनेचा दिलेला शब्द सरकारने खरा केल्यामुळे कर्जमाफी ही होणार अशी शेतकऱ्यांची आशा वाटू लागलेली आहे.
राज्य विधिमंडळाच्या चालू अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा लागलेली आहे, तर वाढलेल्या कीटकनाशक खतांच्या किमती, इंधन मजुराचे दर वाढल्यामुळे शेतकरी वर्ग हतबल झालेला आहे. शेतीमालाला मिळणारा भाव आणि उत्पादन खर्च यामध्ये ताळमेळ लागत नसल्यामुळे शेतकरी सांगत आहेत. एकीकडे आधुनिक भांडवली शेती करण्यामध्ये नादात शेतकरी खर्च करत आहेत, तर दुसरीकडे शेतीविषयक लागणाऱ्या संबंधारक सामग्रीवर लादलेला GST कर यामुळे शेतकरी मोठा कोटीला आलेला आहे. शासनाने कोणत्याही अट न घालता चालू आणि थकीत कर्जमाफी करावी असे शेतकरी सांगत आहेत. कारण मागील सरकारच्या काळामध्ये पूर्वीपासून कर्ज भरत असलेले शेतकरी तसाच राहिला होता. या सरकारने नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन 50,000 रुपये अनुदान जाहीर करावे, परंतु मोजक्याच शेतकऱ्यांना याचा लाभ झाला होता. त्यामुळे सरसकट कर्जमाफी मागणी सध्या जोर धरू लागलेली आहे. राज्यातील 124 केंद्रावर 1.4 कोटी क्विंटल कापूस खरेदी, शेतकऱ्यांना 950 कोटीवर रक्कम, तर हायकोर्टामध्ये CCIचे प्रतिज्ञापत्र. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, तर दुधाला थेट अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने दुधाला थेट अनुदान जाहीर केले आहे. मात्र दूध व्यवसायातील मूलभूत समस्या सुटल्यात का? अतिरिक्त दुधाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांसमोर आव्हाने यावर सविस्तर विश्लेषण. CCIकडून कापूस खरेदी केंद्रावर 50 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार, पणन विभागाकडून चौकशीचा आदेश. अर्थसंकल्पच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठक, हे मुद्दे राहणार चर्चेमध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफीकडे लक्ष. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात, तर संपूर्ण कर्जमाफीसह भावांतर बोनसची मागणी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तत्काळ करा, मनसेचे उपजिल्हा प्रमुख विष्णू माकोडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. शेतकरी सन्मान निधीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना अखेर दिलासा. शेतकरी सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना जी थेट आर्थिक मदत होत आहे, त्यामुळे अल्प आणि श्रीमंत शेतकऱ्यांना कर्जाचा भार कमी करण्यासाठी शेतातील गुंतवणुकीतून चालना देण्यात मदत होत आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेतून निधीत वाढ करू असे आश्वासन भाजपाने निवडणुकीच्या काळात दिलेच, तर नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेचा निधी सध्याचा 6,000 रुपयेवरून 9,000 रुपये करू असे सांगितले होते. सध्या शेतकऱ्यांना PM किसानचे 6,000 आणि नमो शेतकरीचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये मिळतात. धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही? त्यांना लवकरात लवकर मदत द्यावी, सुधीर मुनगंटीवार झाले आक्रमक. अंबादास दानवेचा पीक विम्यावर हल्लाबोल, मुनगंटीवारांना धान अनुदानावर साधला निशाणा. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सौर कृषीपंप योजना, सिंचन पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्यांचं अनुदान, पीक विमा, सिंचन अनुदान योजनेवरून विधिमंडळाच्या चौथ्या दिवशी चर्चा झाली. शेतकऱ्यांचे 12,000 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा सरकारवर आरोप.
50% शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक तरी नाफेडची खरेदी बंद. सिद्धार्थ खरात विधानसभेमध्ये आक्रमक भूमिकेमध्ये पाहायला मिळाले. जिल्ह्यातील तब्बल 23,000 लाडक्या बहिणीचे अर्ज झाले रद्द. अर्जाची छाननी सुरू तर 3,14,000 लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. आता नवीन निकष व अटीमुळे लाभापासून वंचित राहण्याची भीती. निवड प्रक्रियेनंतर जीव भांड्यात पडणार. आधार न जोडल्यास लाभार्थ्यांना मिळणार नाही अनुदानाचा लाभ. शासकीय योजनेसाठी आधार सीडिंग अनिवार्य असणार. शेतीमालाचे दर घसरल्यामुळे बळीराजा आर्थिक संकटामध्ये आले. बाजार समिती सोयाबीनसह तूर हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर. 10 वर्षामध्ये सोयाबीनचा हमीभावामध्ये किती वाढ? हरभरा तुरीचा यंदा प्रचंड आवक तर चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी आनंदी. अनेक ठिकाणाहून माल पाचोरा बाजार समितीमध्ये येत आहे. अतिवृष्टीचं अनुदान त्वरित द्या, शेतकरी संघटनेचं निवेदन. जालना जिल्ह्यातील मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनुदान शासनाकडून जाहीर करण्यात आलेलं असलं तरी अद्याप ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं नाही. तसेच सरकारने दिलेल्या कर्जमुक्तीचं आश्वासन देखील पूर्ण झालेलं नाही. यामुळे सरकारनं आश्वासन पूर्ण करावे या मागणीसाठी निवेदन शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.